नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, सहा टक्केने वाढ झाली. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. विविध अहवालानुसार ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये सरकार महागाई भत्त्यात तीन टक्क्यांनी वाढ जाहीर करू शकते. सध्या कर्मचाऱ्यांना सत्तावन्न टक्के महागाई भत्ता मिळतो, जो वाढून साठ टक्के होण्याची शक्यता आहे. या निर्णयामुळे लाखो कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना दिलासा मिळेल. सातव्या वेतन आयोगाची शेवटची वाढ. सातव्या वेतन आयोगाच्या कालावधीतली ही शेवटची वाढ असू शकते. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून महागाई भत्ता पंचावन्न टक्केवरून सत्तावन्न टक्के करण्यात आला होता. जुलै महिन्यात महागाईचा दर वाढल्याने सरकारसमोर भत्ता वाढवण्याची गरज निर्माण झाली. डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतर आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता असल्याने या वाढीचे महत्त्व आणखी वाढले आहे. वेतन आणि पेन्शनवर होणारा परिणाम. जर एखाद्या कर्मचाऱ्याचे मूळ वेतन पन्नास हजार रुपये असेल तर तीन टक्क्यां तीन टक्क्याच्या वाढीनंतर त्याला अतिरिक्त पंधराशे रुपये महागाई भत्ता मिळेल. यामुळे मासिक वेतन आणि पेन्शन दोन्ही वाढतील. ही वाढ कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थिरतेसाठी महत्त्वाची ठरेल. आठव्या वेतन आयोगाची तयारी. सरकार जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू करण्याच्या तयारीत आहे. या आयोगात कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणी, भत्ते आणि सुविधा सुधारण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना भविष्यात आणखी चांगल्या संधी आणि आर्थिक सुरक्षा मिळेल. अधिकृत घोषणेची प्रतीक्षा. ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात सरकार अधिकृत घोषणा करू शकते. घोषणेनंतर सर्व विभागांना नवीन दर लागू करण्याच्या सूचना दिल्या जातील. त्यानुसार कर्मचाऱ्यांना त्यांच्या पगारात वाढ दिसेल. अर्थव्यवस्थेवर परिणाम. महागाई भत्त्याच्या वाढीमुळे केवळ कर्मचाऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा होणार नाही, तर संपूर्ण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. सरकारी कर्मचाऱ्यांची खरेदी शक्ती वाढल्याने बाजारातील मागणी वाढेल आणि आर्थिक वाढ होण्यास मदत होईल. निष्कर्ष. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्याची ही वाढ मोठा दिलासा ठरू शकते. यामुळे कर्मचाऱ्यांना महागाईशी सामना करणे सोपे होईल आणि त्यांच्या कुटुंबांच्या गरजा पूर्ण करण्यात मदत होईल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.